नमस्कार, मी ज्ञानदा कदम. या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण दादरमधल्या इंडियन एज्युकेशन सोसायटीच्या दिगंबर पाटकर विद्यालयामध्ये आलेलो आहोत. खरं तर अनेक नामवंत विद्यार्थी या शाळेमध्ये घडलेले आहेत, तयार झालेले आहेत. यातल्याच एक आहेत आसावरी जोशी. असं म्हणतात की मुलांचे जे गुण असतात ते शाळेमध्येच हेरले जातात, तशीच त्यांची अभिनयाची आवडसुद्धा शाळेत असतानाच हेरली गेली आणि पुन्हा पुढे त्यांची बहरलेली कारकीर्द आज आपण सगळेजणच पाहतोय. तर चला जाऊया त्यांच्या शाळेमध्ये आणि त्यांच्या शाळेबद्दलच्या काय आठवणी आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया. इंडियन एज्युकेशन सोसायटीच्या दिगंबर पाटकर हायस्कूलमध्ये आज आपण आलो आहोत दादरमध्ये आणि या शाळेच्या एक गुणी विद्यार्थी म्हणजे आसावरी जोशी. आपलं खूप खूप स्वागत या कार्यक्रमामध्ये. आज कसं वाटतंय शाळेमध्ये येऊन?
कसं वाटतं हे एका शब्दात किंवा एका वाक्यात नाही सांगू शकत आहे मी. आत्ता शाळेत मी अशी एंट्री केली खाली आणि इथल्या आत्ताच्या प्राचार्या ज्या आहेत बोरकरबाई, त्यांनी फुलांचा गुच्छ देऊन माझं स्वागत केलं आणि इतकी मुलं अशी शिस्तीत उभी आणि त्यांनी इतकं शिस्तबद्ध सूत्रसंचालन करावं, संचालन जे बँड पथक वगैरे असतं तसं, आणि इतकं सुंदर स्वागत केलं माझं. मला आठवतं की जेव्हा आमच्याकडे असे खूप मोठे प्रमुख पाहुणे यायचे तेव्हा आमच्या बॅचची मुलं हे त्यांचं स्वागत असं करायची. आज माझ्या शाळेने मला इतका मोठा मान देऊन इथे बोलवलं आणि अशा प्रकारचं स्वागत केलं, मला खालीच भरून आलं होतं खरं म्हणजे.
शाळेच्या काय आठवणी आहेत? I am sure की तुमच्या खूप छान आठवणी असणार शाळेच्या.
खूप आहेत. मुळात मी घडले शाळेत आणि पाया जिथे आपण जेव्हा भक्कम असतो तेव्हा इमारत भक्कम होते, तर पायाच इथे घडला, अख्खी मी इथे घडले. पहिली ते चौथीमध्ये म्हणजे पहिलीपासूनच जी मी सुरुवात केली की माझ्या शिक्षकांनी काही हेरलं असेल की माझ्यात काही कलागुण असे दिसले असतील म्हणून त्यांनी जे मला पहिल्या वर्षापासून जे भाग घ्यायला मी सुरुवात केली, मग तो डान्स असेल, कथाकथन असेल, नाट्यप्रवेश असेल, काव्यगायन असेल, सगळ्यात ते मी दहावीपर्यंत तेच करत राहिले. म्हणजे पहिलीतनं मी दहावीपर्यंत कधी गेले हे मला कळलंही नाही, कारण खरं सांगायचं तर अभ्यास फार केला नाही, पण ह्याच गोष्टींकडे इतकं लक्ष होतं की कुठली स्पर्धा आली की मला न विचारताच माझं नाव दिलं जायचं आणि त्याचं बक्षीस नुसतं वैयक्तिक नाही, शाळेला ढाल मिळवून द्यायची किंवा शाळेला करंडक मिळवून द्यायचा, या स्पिरिटनी मी जायची. प्रत्येक वर्षी कुमार कला केंद्राच्या स्पर्धा असायच्या, पालवढाल असायची, नंदादीप समिती असायची, मणिभवनची गांधीजींच्या वरती त्या सगळ्या स्पर्धा असायच्या. तर प्रत्येक वर्षाच्या ह्या स्पर्धांमध्ये वक्तृत्व, कथाकथन, नाट्यप्रवेश, काव्यगायन अशा सगळ्या विभागातनं मी जाऊन, म्हणजे आता मला कॅल्क्युलेट करता येत नाही.
पण पहिला परफॉर्मन्स आठवतोय, म्हणजे डान्स असेल किंवा?
हो, पहिलीत असताना मी आमच्या नेवरेकर बाईंनी डान्स बसवला होता. डुलत डुलत हळूच तळ्यात कशा पहा असं ते गाणं होतं. आणि पांढरा फ्रॉक, पांढरा हेअरबँड असा आमच्या सगळ्यांचा ग्रुप होता मुलींचा, असं आमचं ते नृत्य बसवलं होतं. That was my first dance when I was five years.
पण शाळेनं काय काय दिलं, काय शिकवलं शाळेत?
मुळात संस्कार आपण जे घडतो त्यात आईवडिलांचा, घरच्यांचा वाटा असतोच आपल्याला घडवण्यात, पण त्याहीपेक्षा जास्त शाळेचा वाटा असतो असं मी म्हणेन की आईपेक्षाही जास्त शिक्षिकांचा आपल्याला घडवण्यात वाटा असतो. म्हणून शाळा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाळा संस्कार देते. त्यानंतर एक आत्मविश्वास शाळेमध्ये मिळतो जो आम्हाला मिळाला. कारण आता कसं झालं आहे ना ज्ञानदा की पाच वर्षाची, चार वर्षाची मुलंसुद्धा dance plus, dance India dance वगैरे आपण बघतो, इतकी अप्रतिम डान्स करतात किंवा काही त्यांचे टॅलेंट्स दाखवण्यासाठी जी काही व्यासपीठं त्यांना उपलब्ध आहेत आत्ता, तसं आम्हाला काही नव्हतं. आम्हाला फक्त हे होतं, हे आणि हेच. आणि ह्या शाळेच्या बी एन वैद्य सभागृहामध्येच मी घडले दरवर्षीच्या गॅदरिंग्समध्ये आणि जास्तीत जास्त गणेशोत्सवामध्ये. ह्याच्या पलीकडे आम्हाला फुटेज नव्हतं आजच्या भाषेत बोलायचं झालं तर. वयाच्या पाचव्या वर्षापासून संपूर्ण भरलेला ऑडियन्स फेस करायचा हा आत्मविश्वास तुम्ही तिथे भाग घेतल्याशिवाय येऊ शकत नाही. तो पहिल्या वर्षापासून दुणावलाच गेला दहावीपर्यंत. तो शाळेनेच दिला, संस्कार दिले, आत्मविश्वास दिला.
त्यामुळे पूर्ण पायाच माझ्यामध्ये तुमचा शाळेनं खरं तर तयार करून गेला. तुम्ही म्हणालात की फारसा अभ्यास नाही केला, पण त्यातल्या त्यात आवडता विषय कुठला असायचा मग?
नाही, मराठी मराठी अतिशय आवडतं होतं माझं आणि मराठीचा अभ्यास मी मनापासून करायची.
अच्छा, कविता आठवते एखादी?
नाही, कविता वगैरे फार नाही आठवत, पण मी वाचन त्यावेळेला बरंच करायची मराठीत. म्हणजे दहावीत असताना मला आठवतं सारथी आणि घोडे नावाचा धडा होता आणि आम्हाला सरदेशपांडेबाई मराठी शिकवायच्या तेव्हा. आणि प्रिलिमच्या तयारीच्या वेळेला त्यांनी बरेच कठीण प्रश्न काढले होते आणि माझा आवडता विषय असल्यामुळे मी अभ्यास केला होता व्यवस्थित आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नांना फक्त मी एकटीनेच हातवर केला होता. मला अजून आठवतं. आणि तेव्हा बाई म्हणाल्या की असं दिसते की फक्त आसावरीच अभ्यास करून आली आहे मराठीचा. आणि तेव्हा मला खूप आनंद झाला होता, कारण अभ्यासाच्या बाबतीत काहीतरी बाईंनी कौतुक केलं होतं.
पण मग भीती कुठल्या विषयाची वाटायची?
गणित <laughs> भीती भीती म्हणजे अगदी नावडता विषय होता, प्रामाणिकपणे सांगते, त्यामुळे त्या विषयाची भीती वाटायची. पण गणित आम्हाला शिकवणाऱ्या बाई आज इथे आलेल्या आहेत, आपण भेटणार आहोत आणि त्या माझ्या गणिताविषयीच्या आठवणी तुम्हाला नक्कीच सांगतील.
भेटणार आहोत आपण त्यांना. मग आज जेव्हा तुम्ही मागे वळून पाहता तेव्हा म्हणजे शाळेतली कुठली गोष्ट गोष्ट सगळ्यात जास्त मिस करता?
मी शाळेची क्लासरूम, हे बेंचेस, फळा, टेबल सगळं मिस करते.
एव्हरीथिंग. मी खाली आले तेव्हाच मला इतकं भरून आलं होतं की हे माझे सगळे सरलेले दिवस आहेत, it's gone. आणि जेव्हा आपण मागे वळून बघतो तेव्हा आपल्याला सगळ्या आठवणीच आपल्याबरोबर असतात. आज जेव्हा मगाशी मी त्या विद्यार्थ्यांना हॅलो करायला वर्गात गेले तेव्हा मला विचारलं की तुम्ही इथे बसता का, तर म्हटलं मी घुसू शकते की नाही मला माहीत नाही, बेंचमध्ये शिरू शकते की नाही, बट I try. आणि मी जाऊन बसले जशी मी आत्ता बसले इथे. त्यामुळे हे सगळंच इथे अनेक आमच्या मैत्रिणी कर्कटकांनी वगैरे अशा गिरवायच्या हेही मला आठवत आहे. मी असे उद्योग कधी केले नाहीत <laughs> पण खूप आठवणी आहेत. आणि इथे बसल्यानंतर तर अख्खी शाळा, माझं शालेय जीवन पाचवी ते दहावी ह्या शाळेमध्ये असलेल्या माझ्या मैत्रिणी आणि हे सगळं हातातनं सुटलेलं आहे, म्हणून खूप खूप फील होतं. जेव्हा परत इथे यायची संधी मिळते तेव्हा तो उजाळा मिळतो आणि परत असं चार्जअप व्हायला होतं की अरे मी अशी होते, मी तशी होते, मी तशी होते.
खरं तर म्हणजे गप्पांमध्ये मगाशी एक इंटरेस्टिंग गोष्ट कळली की शिक्षकी पेशा तुमच्या घरामध्ये होता.
हो
तुमची आजी खरं तर मुख्याध्यापिका या शाळेची.
हो, या शाळेची मुख्याध्यापक <laughs> नाही, कारण अभ्यासाचा मुद्दा येतो ना परत.
शिक्षक व्हावं असं नाही वाटलं कधी?
आजी प्रिन्सिपल होती या शाळेची, लीला वैद्य. माझी आई इथे शिकली आणि इथे शिक्षिकाही होती माझी. त्यानंतर मी इथे शिकले. माझी बहीण आराधना, माझा भाऊ आदेश हे पण ह्याच शाळेमध्ये होते. आणि माझी चौथी पिढी आमची म्हणजे माझा मुलगा, तोही इथे इंग्लिश मिडियमला काही वर्ष होता. त्यामुळे शाळेशी आमचं चार पिढ्यांचं नातं आहे.
पण तुम्हाला तुमच्या शाळेतला पहिला दिवस आणि शेवटचा दिवस आठवतोय?
मला पहिला दिवस असा नाही आठवत आहे, पण बालवर्गातले दिवस आठवत आहेत. आम्हाला तेव्हा लिमाईबाई होत्या बालवर्गामध्ये शिकवायला. मला वाटतं शाळा जस्ट सुरू होऊन असे सात आठ दिवस वगैरे झाले असेल असं आठवतं. आम्ही सगळे खाली बसायचो आणि छोटे बेंचेस असायचे तेव्हा. असं आमचा तो वर्ग सरस्वती निलयम बिल्डिंगमधला मला व्यवस्थित आठवतो पहिलीतला.
आणि सेंड ऑफचा दिवस किंवा
हो, सेंड ऑफचा दिवस नक्कीच आठवतोय. दहावीत असताना खूपच म्हणजे रडारड होती. आधी फिश पॉन्ड्स आणि सगळा असा छान छान कार्यक्रम झाला, नंतर स्टेजवरती आमच्याकडे मोठा कार्यक्रम झाला होता. आणि तो झाल्यानंतर मग सगळी जुदाई असते ना, त्याच्यामुळे सगळ्या मैत्रिणी आपण कुठे जाणार काय, कित्येकांचे फोन नंबर्स डायरीत लिहिण्यामध्येच अर्ध्या जणी व्यस्त त्याच्यामध्येच होत्या. असा तो सेंड ऑफचा खूप हलवून टाकणारा दिवस होता, तो तर नाहीच विसरू शकत. आणि अशासाठी की परत मी इथे येणार नाही आहे किंवा परत मी इथे शाळेसाठी काही करू शकणार नाही आहे आणि परत शाळेतली बक्षिसं मला मिळणार नाही आहेत, हे खूप खूपच फिलिंग मला त्या दिवशी होतं की सगळं सुटणार आहे आता, तो एक फील असतोच ना.
तुमच्या खरं तर शाळेबद्दलच्या खूप साऱ्या आठवणी छान आहेतच, पण त्याचबरोबर जोडल्या गेल्या त्या शिक्षकांच्या आणि मित्रमैत्रिणींच्या आठवणी, ते सुद्धा इथे आले, त्यांच्याशी आपल्याला बोलायचं आहे. पण एक छोटासा ब्रेक घेतोय, बघत रहा ABP MAJHA.
ब्रेकनंतर या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आसावरी जोशींच्या शाळेमध्ये आपण आलेलो आहोत, त्यांच्याशी गप्पा मारतोय. त्यांचे शिक्षक पाटणकरबाई आणि नाईकबाई आपल्यासोबत आहेत, त्याचबरोबर काही मित्रमैत्रिणी सुद्धा आहेत. या सगळ्यांकडनं आता आसावरी जोशींची सिक्रेट्स आपण जाणून घेऊयात. पाटणकरबाई, तुमच्यापासून सुरुवात करते. आसावरी एक विद्यार्थिनी म्हणून कशा होत्या, काय काय आठवणी त्यांच्याबद्दलच्या?
तर एकोणीसशे ऐंशी सालची ती आमची आदर्श विद्यार्थिनी आणि तिचं वर्णन एका वाक्यात करायचं तर मी असं करीन की शाळेतला उत्साहाचा झरा आणि कुठच्याही स्पर्धेला पाठवण्याचा हुकमी एक्का, असं मी तिचं असं मी तिचं वर्णन करीन. कारण कधीही तिला पाठवलं, नाव दिलं की तिने मगाशी तिच्या बोलण्यामध्ये सांगितलं की तिचं नाव दिलं जायचं, कारण त्याला कारणच ते होतं की कुठचंही काम तिच्यावर सोपवलं की ती मनापासून करणार ह्याची आम्हाला खात्री असायची. परत वर्गात सुद्धा आता ती म्हणते की ती खोड्या बिड्या काढत होती, पण आम्हाला तरी कधी जाणवलं नाही, पकडली तिला कधी शिक्षा मी तरी कधी केलेली नाही, कारण मी तिला इंग्लिश शिकवत होते आणि इंग्लिश जरा वेगळी भाषा असल्यामुळे तिला ती आवड होती जास्त, आणखी त्यामुळे शांत सगळं अभ्यासही व्यवस्थित करायची, गृहपाठ दिलेला कधी केला नाही असं कधी झालं नाही, म्हणजे त्यामुळे ती शिक्षा अशी तिला कधी मी तरी केली नाही आणि मला आठवत नाही तिला कोणी इतर शिक्षकांनी केली असेल तर.
मी आसावरीला सहावी सातवी गणित शिकवायला होते आणि तिचा गणित हा नावडता विषय असल्यामुळे ती माझ्या वर्गामध्ये सतत भित्र्या ससासारखी बसलेली असायची. विशेषतः ज्या वेळेला पेपर वाटण्याची, सहामाहीचे परीक्षेचे किंवा वार्षिक परीक्षेचे पेपर वाटायचे असतील त्यावेळेला तिचा नंबर येईपर्यंत एकेकाला जवळ बोलवून मी काही चुका सांगायची, काही हे करायची, तर ते करताना तिचा नंबर येईपर्यंत ती अशी डोळ्यात भीती <laughs> घेऊन बसलेली असायची. म्हणजे भीती असली तरी नापास झाली नाही असं कधी झालेलं नाही आहे, पास व्हायची पण भीती मात्र वाटत होती तिला. आता तसंच एकदा काय झालं, ती मी फळ्यावरती सोडवत असताना, गणितं सोडवत असताना ती कुठेतरी गप्पा मारत होती, मैत्रिणीशी बोलत होती. तर म-, माझं लक्ष गेलं. मग मी म्हटलं की हिची परीक्षा घेऊया. म्हटलं चल आता पुढच्या स्टेप्स, पुढच्या पायऱ्या आहेत गणिताच्या, त्या तू सोडवायच्या आहेस. घाबरत घाबरत आली, एक दोन पायऱ्या केल्या, पण मग पुढे अडखळलं. मग माझ्याकडे अशी घाबरून बघत होती. मग म्हटलं जाऊ दे आता, घाबरले राहू दे. तर अशी आसावरी जरी गणित आवडत नसलं तरी अभ्यास करत होती, पास होत होती व्यवस्थित, त्यामुळे त्याच्याविषयी काही प्रॉब्लेम झाला नाही कधी.
दुसरी शाळेतली तिची आठवण सांगायची म्हणजे हे जे तिचे कलागुण आहेत ते शाळेतपासूनच तसे आम्हाला दिसत होते. तिच्या वर्गावर ती समजा फ्री तासाला जायची वेळ आली तर आम्हाला चिंता नसायची वर्ग शांत ठेवायची, कारण ज्या बक्षीस मिळालेलं असं एखादा असावर हे जरा करून दाखव ना म्हटलं की कधीही आढेवेढे न घेता म्हटल्याबरोबर पटकन ती करून दाखवायची.
म्हणजे वर्गाची फुल एंटरटेनर.
हा एंटरटेनमेंट. आणि मग एखादा असा गंभीर प्रसंग वगैरे ती एनॅक्ट करत असेल तर ती वर्गाच्या डोळ्यातनं पाणी आणायची.
तुमचे खरं तर सगळे फ्रेंड्स पण आहेत आणि हे म्हणजे ह्यांना आता बॅक बेंचर्स म्हणायचं का काय मला माहिती नाही.
सध्या ते बॅकबेंचर्सच आहेत.
आणि आणि खरं तर तुमची गर्ल्स हायस्कूल, तर मला तेच जाणून घ्यायचं की हे दोघे कसे काय?
हो, हां हां, हे दोघे कसे काय, त्याचं उत्तर पहिल्यांदा इंट्रोडक्शन दे.
हां,
आमची पहिली ते चौथी शाळा ही आमची पाटकर गुरुजी विद्यालय की जी जिथे को एज्युकेशन आहे मुला मुलं आणि मुलींचं. आणि पाचवीपासून आम्ही मुलींचं वेगळं वेगळी शाळा आणि मुली मुलींची गर्ल्स स्कूल नंबर टू आणि आमची राजा शिवाजी विद्यालय अशी. तर त्यामुळे आम्ही कधीतरी भेटायचो, बोलायचो, असं फार क्वचित प्रसंग यायचा वगैरे. आसावरी मला दोन तीनदा मध्ये भेटली होती आसावरीमध्ये काही कार्यक्रमामध्ये किंवा इकडे, तेव्हा आसावरी माझ्याशी बोलली होती, तर मी सांगायचो आसावरी माझ्याशी बोलली म्हणून. <laughs>
पण आठवणी काय तुमच्या सगळ्या?
आठवणी म्हणजे दोन वर्ष आसावरी माझ्या एकाच बेंचवर मी बसायचो प्रायमरीला.
अच्छा,
तर आसावरी मला दोन तीनदा माझ्या काही चुका किंवा मला काय ते मी वही नाही आणलं किंवा असं काही एवढं नीट आठवत नाही, पण बाईंना तिने सांगितलं नाही किंवा असं काही गोष्ट.
नाही सांगितलं का? मला वाटलं सांगितलं म्हणतोय की काय.
नाही नाही नाही.
पुढे जायचं आहे का बसायला?
<laughs> बाकी आम्ही मस्ती खूप करायचो म्हणजे.
का तुझ्या पाठीशी घातले होते मी असं म्हणायचं तुला.
हो, म्हणजे सावरून घेतलं होतं मला असं.
आपल्या
आणि तू म्हणलीस तसं आता म्हणजे आमची मुलांची आणि मुलींची शाळा वेगळी होती. In fact thanks to Asavari, मुलींच्या शाळेत आज मी पहिल्यांदा पाऊल टाकलंय इतक्या वर्षांनी.
इतक्या वर्षांनी
म्हणजे हो, झलक.
तो आनंद चेहऱ्यावर दिसतोय बघ एवढा.
नाही नाही, हा आनंद तुझ्यासाठी आल्याचा आहे. तर मला एक जे आठवतंय ते एक अभंग खूप छान म्हणायची, अमृताहुनी गोड नाव तुझे देवा. म्हणजे हा अभंग म्हटल्यावरती आम्हाला सगळ्यांना असं वाटायचं देवा इतकाच गोड आसावरीचा अभंग.
बापरे,
म्हणजे देवापेक्षा जास्त नाही, कारण मला वाटतं तेव्हा देवबाई पण होत्या वर्गात. <laughs>
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, सांग पंढरी राया काय करूयासी, सांग पंढरी राया काय करूयासी, का रूप ध्यानसी, का रूप ध्यानसी, न ये तुझे, न ये तुझे.
मला स्वतःला तिची अजून एक जी आठवण आवडते आणि सांगावीशी वाटते की पु ल देशपांड्यांचं एक नाटक होतं तुझं आहे तुझं पाशी. त्याच्यामध्ये एक नाट्यछटामध्ये ती गीतेचा रोल करायची. म्हणजे गीता ती आश्रमातली अशी मुलगी होती आणि तिला तामसी पदार्थ खायला अलाउड नव्हतं, बरोबर ना?
तुला खूप आठवतोय मोहन, बापरे.
हां, नाही नाही. तर ही त्या आश्रम व्यवस्थापकांचा म्हणजे हिचं कॅरेक्टर डोळा चुकवून भजा खाते आणि ती नंतर पकडली जाते, म्हणून तिच्या गळ्यात अशी पाटी लटकवतात की मी चोर आहे, मी भजी खाल्ली. आणि तसा तो एनॅक्ट आसावरी खूप इतका चांगला करायची की तिचं ते झालं की आमच्या डोळ्यात पाणी यायचं आणि त्यानंतर खूप दिवस असं वाटायचं की आपण भजी खातोय म्हणजे काहीतरी गुन्हा करतोय. <laughs> पण अशा बऱ्याच आठवणी आहेत, पण ह्या चौथीपर्यंतच्या जास्त आहेत, पुढच्या मला वाटतं त्यांच्याकडे बऱ्याच असतील.
तुम्ही दोघी म्हणजे चौथीपर्यंत तर आहेच, पण त्याच्यापेक्षाही पुढे तर
मी दहावीपर्यंत एकत्र होतो आणि आसावरीचं म्हणजे बाईनी जसं सांगितलं की आदर्श शिक्षिका शी आदर्श स्टुडंट म्हणून तिला जे प्राईज मिळालं ते म्हणजे तिच्या दहा वर्षाच्या सगळ्या ह्याचा सार होता ॲक्च्युली.
हां, हो.
कारण प्रत्येक ह्याच्यात आसावरी असायची. शाळा, शाळेच्या सुट्ट्या याच्यामध्ये कायम एकत्र राहिलो आणि पुढे सुद्धा आमचा दहावीनंतर सुद्धा खूप छान टच राहिला. आणि आसावरी इतकी डाऊन टू अर्थ होती, म्हणजे ती पुढे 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 गेली पण तिने आम्हाला खूप चांगलं आमच्याशी मैत्री ठेवली.
का म्हणाली ते दहावीपर्यंत मला एक सांगावंसं वाटतं की आसावरी खूप सेंटिमेंटल आहे, म्हणजे तिच्या डोळ्यात पाणी असं पटपट यायचं. आता येतं, आताही येतं, पण तेव्हा जास्त शाळेमध्ये खूप सेंटिमेंटल जास्त होती, अतिशय सिम्पल.
आणि सिम्पल होती खूप.
म्हणजे मी जेव्हा आसावरीला आता बघते तेव्हा आम्ही म्हटलं एक सुरवंटाचं फुलपाखरू लिटरली, म्हणजे इतकी साधी आणि शांत होती आसावरी की खूप दंगामस्ती नाही, पण बडबडी फार, खूप बोलायची. आणि सुट्टीमधल्या गप्पांमध्ये आसावरीचा आवाज सर्वात जास्त असायचा.
पण आज म्हणजे इतके सगळेजण भेटले, एक छोटंसं गेट टुगेदर झालं, शाळेच्या आठवणी दाटून आल्या, काय वाटलं आज?
आपण म्हणतो ना काही वेळेला आपल्याला कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं, समाधानी एकदम, खूप आनंद होतो तेव्हा त्या आनंदाची पण एक लेव्हल अशी खूप वेगळ्या उंचीवर पोचतो आपण, तसं झालं. खूप आनंद झाला असं नाही म्हणत, कारण तो फारच साधा शब्द होईल.
आपल्या शिक्षकांबद्दल बोलणं झालं, त्या बाई कोण होत्या की ज्यांनी आपली अभिनयाची अगदी प्रॅक्टिस स्टार्ट टू एंड पर्यंत करून घेतली? म्हणजे कुठे?
जे मी मगाशी म्हटलं खोटेबाई ज्या हयात नाही आहेत आता, आणि थत्तेबाई त्या परदेशात आहेत असं मला कळलं, म्हणजे बऱ्याच वर्षात माझा त्यांचा काही कॉन्टॅक्टही नाही आहे. त्या बाई म्हणजे शाळा सुटल्यानंतर माझ्या वक्तृत्व स्पर्धेची प्रॅक्टिस खोटेबाई वरच्या चौथ्या मजल्यावरती <clears throat> कोपऱ्यामध्ये, आपण आता चौथ्या मजल्यावरच आहोत ना, ह्या कोपऱ्यावरती ह्या इथे खुर्ची टाकून माझी रिहर्सल घ्यायच्या. तसंच थत्तेबाई आपला बी एन वैद्य सभागृह हॉलची जी पहिल्या मजल्यावरची जी दिशा आहे त्या बाजूला जायची, तिथे खुर्ची टाकून बसायच्या शाळा सुटल्यानंतर. नाट्यप्रवेशाची रिहर्सल माझी तिथे घेतली जायची. आणि ते सुद्धा असंच, मग काळवेळ बघायचं नाही. खरं तर शाळा सुटल्यानंतर बाईंनी घरी जायला पाहिजे, विद्यार्थ्यांनी घरी जायला पाहिजे, पण त्यांची अटॅचमेंटच इतकी होती की शाळेतले पिरियड्स बंक करून मी रिहर्सल करू शकत नाही, तर शाळा सुटल्यानंतर दहा मिनिटं थांब, तसं घरी सांगून ठेव, उशीर होईल. मग दहाची पंधरा मिनिटं अर्धा तास कधी व्हायचा कळायचंही नाही. मीही रमायची आणि बाई रमायच्या, अशी आमची रिहर्सल चालायची.
मी असं ऐकून आहे की गणितासोबत इतिहास पण नावडता विषय होता.
<laughs> सगळं नको सांगूस आता, पोल खोलू नकोस माझे. नाही, इतिहास मला आवडायचा, पण मला सनावली पाठ करायला कंटाळा यायचा, कारण परत ते गणित असायचं ना, आकडे मोड. अठराशे सत्तावन्नचं बंड तेवढं कोणाच्याही डोक्यात राहील तेवढं माझ्या होतं. बाकीची म्हणजे माझी आई नेहमी म्हणायची की अगं हे तू एकदा वाचून तुझी भाषणं पाठ होतात, हे जर तू अभ्यासात केलंस तर तू येशील पहिल्या दहात वगैरे, असं का नाही करत तू? म्हणलं नाही, कारण मला ते आवडत नाही, मला जे आवडतं तेच माझ्या डोक्यात शिरतं.
आज खरं तर तुम्ही आलात, तुम्ही आणि स्पेशली सगळेजण वेळात वेळ काढून आलात, बाई आल्या, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. आपल्या सगळ्यांची मैत्री स्नेह असाच फुलत जावा, वाढत जावा आणि आपल्याला आपल्या कारकिर्दीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much.
Thank you so much.
तर खरं तर अजून एका नामवंत व्यक्तीच्या शाळेत आपल्याला जायचं आहे, त्याची शाळेतली कहाणी जाणून घ्यायची आहे, पण आज आपण इथेच थांबतोय. बघत रहा ABP MAJHA.